यावर्षी 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी वटपौर्णिमा आलेली आहे. ज्या महिला प्रेग्नेंट आहेत, ज्यांना गर्भधारणा झालेली आहे आणि त्यांच्या प्रेग्नेन्सीचे 7 महिने पूर्ण झालेले आहेत, ज्यांना 8वा महिना 9वा महिना असेल तर अशा महिलांनी वडाची पूजा करू नये असं म्हटलं जातं. बाकी ज्या महिलांना पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा महिना असेल आणि त्यांना डॉक्टरांनी कोणतेही बंधन सांगितलेले नाहीयेत, त्यांना बेडरेस्ट सांगितलेली नाहीये, उपवास वगैरे करू नका असं काहीही सांगितलेलं नाहीये, तर अशा महिलांनी वडाची पूजा केली तरी चालते किंवा वटसावित्रीचा उपवास केला तरी सुद्धा चालतो. पण ज्या गर्भवती महिलांना डॉक्टरांनी पूर्णपणे बेडरेस्ट सांगितलेली आहे, उपवास करू नका असं सांगितलेलं आहे, तर अशा महिलांनी एक वर्ष वडाची पूजा करू नका, वटसावित्रीचा उपवास करू नका, काहीही हरकत नाही. आपलं बाळ महत्त्वाचं आहे, आपली हेल्थ महत्त्वाची आहे. पुढच्या वर्षी तुम्ही उपवास आणि वडाची पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. ज्या महिलांना कोणतेही रिस्ट्रिक्शन नाही आहेत, ज्यांना वडाची पूजाही करायची आहे आणि उपवासही करायचा आहे वटसावित्रीचा, तर अशा महिलांनी तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या कुळामध्ये कसा उपवास केला जातो वटसावित्रीचा त्यानुसार तुम्हाला उपवास करायचा आहे. जसं की बघा, आमच्या भागामध्ये वडाची पूजा करेपर्यंत उपवास केला जातो आणि वडाची पूजा करून झाल्यानंतर पूर्णावरणाचा जो काही आपण स्वयंपाक बनवलेला असेल तो खाऊन उपवास सोडला जातो. या व्यतिरिक्त बऱ्याच भागामध्ये दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री चंद्र उदय झाल्यानंतर उपवास सोडला जातो. या व्यतिरिक्त अजून बऱ्याच भागांमध्ये पूर्ण दिवसभर आणि रात्रभर उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर यापैकी तुमच्याकडे जी उपवास करण्याची पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला उपवास करायचा आहे. वडाची पूजा तुम्ही बाहेर जाऊन सुद्धा करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने वडाची पूजा कशी करावी हा व्हिडिओ आपलं चॅनल Pranjali Joshiवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि वटपौर्णिमे संबंधित अजून बरेच व्हिडिओ जे आहेत ते चॅनलवर अपलोड झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता. घरच्या घरी वडाची पूजा करण्यासाठी नर्सरीमधून एखादं वडाचं झाड जे आहे ते तुम्ही विकत आणा, पण चुकूनही वडाच्या झाडाची फांदी तोडून ती घरी आणायची, कुंडीमध्ये रोवायची आणि त्याचं पूजन करायचं असं करू नका. तुम्हाला वडाचं झाड नर्सरीतून आणणं शक्य नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाची प्रिंट काढून घ्या, त्याची पूजा करा. पूजेसाठी एखाद्या पाटावर ही कुंडी ठेवायची, पाटाच्या भोवती रांगोळी काढायची, सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर 2 विड्याची पानं ठेवायची, त्यावर एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप ठेवून त्या गणपतीचं पूजन करायचं. त्यानंतर या वडाच्या झाडाला हळद कुंकू अर्पण करायचं, पाणी अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, हार फुलं जे काही असतील ते अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर 7 वेळा फेरी मारून पांढरा सुती धागा जो असतो तो क्लॉकवाईज जसे घड्याळ फिरतं त्यानुसार आपल्याला प्रदक्षिणा घालून दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर वटसावित्री मातेची ओटी भरायची आणि ओटीत आंब्याचा वापर आवर्जून.